नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा chotapudhari घनश्याम दरोडे, तुमचं सर्वांचं chotapudhari Big Boss Fame या ओरिजिनल यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या पंधरा वीस दिवसापासून महाराष्ट्रात असंतुलित वातावरण आहे. म्हणजे या सरकारबद्दल बघायला गेलं तर जनतेचा अविश्वासच आहे, कुठेच विश्वास नाही. दुसरं म्हणजे ह्या राजकीय नेत्यांची सारी चर्चा आणि ह्यांची पदं ठेवायची का नाही हे दिल्लीत ठरवलं जातं. काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिल्लीला जाऊन आलेले आहेत, आम्ही त्यांची भेट सुद्धा घेतलेली आहे. बरेच जणांचे राजकीय वर्तुळात चर्चाही चालू आहे, कुणाचं भविष्य पुसणार, कुणाचे पद जाणार आणि त्याच्यानंतर आठ दहा मंत्री आहेत बुवा फायनल लिस्टला की पहिले यांची नाव होणार आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्यात एक नंबरचे मानकरी म्हणजे आपले कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब. आता त्यांना जरी कोणी कृषी मंत्री मानत नसलं तरी पदे त्या पदाचा आपण आदर केला पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, आतापर्यंत ते राजीनामा देत नव्हते. ते म्हणत होते मी काय कुणाचा विनयभंग केलाय का, काय आहे, ज्यांनी कोणी माझी उलट रम्मी खेळतानाच व्हिडिओ काढलाय त्याच्यावर मी गुन्हे दाखल करणार आणि मुख्यमंत्र्यांनी जर सांगितलं मला राजीनामा द्या तर मी तिथून डायरेक्ट राज्यपालांकडे राजीनामा देणार. पण आता असं झालं, काल शेतकरी पुत्र विजय घाडगे हे सुद्धा अजितदादांना भेटले, त्यांच्यात चर्चा झाली आणि कोकाटे साहेबांचा मंगळवारी राजीनामा घेतला जाणार. मंगळवारी किंवा सोमवारी कोकाटे साहेबांचा राजीनामा होणार. पण आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे, इथपर गणित सुटली, सगळ्यांना कळलं राजीनामा का होतोय का नाही. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की कोकाटे साहेबांचा राजीनामा झाल्याच्या नंतर वर्तुळात बरीच चर्चा होते की तिथं नेता कोण बसणार, म्हणजे कोणाकडे पद दिलं जाणार. एकीकडं अभय दिलं जात होतं कोकाटे साहेबांना, ते मान्य नाही. अभय वगैरे आम्हाला तर अजिबात मान्य नाही. कायद्याने शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्यांचे कृषी मंत्री पद तर जायलाच पाहिजे आणि परत त्यांना पद नसायला पाहिजे, ही सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे. आणि नेत्यांनी जरी कृषी मंत्री पद त्यांचा अर्ज नाही घेतला, म्हणजे त्यांना पदावून नाही काढलं, तरी सामान्य जनतेची एवढी ताकद आहे की सामान्य जनतेमुळं तरी त्यांना पदावून काढावंच लागेल. दुसरी महत्वाची गोष्ट, एकीकडे मकरंद सरांची चर्चा चालू होती की पुनर्वसन खातं इकडे देणार आणि हे तिकडे जाणार, म्हणजे आदला बदली होणार. त्याच्यानंतर विषय असा झाला की आता परत एक राजकीय वर्तुळात चर्चा रंगायला लागली की dhananjay munde यांच्याकडे परत कृषी मंत्र्याचं पद जाणार, म्हणजे कृषी खातं dhananjay munde यांच्याकडे जाणार. मित्रांनो, मला एकच सांगायचे, धनंजय मुंडेंकडे जरी गेलं तरी काय हरकत नाही, आपला त्याला विरोध नाही. पण मला एकच सांगा, धनंजय मुंडेंकडे सुद्धा खातं द्या, पण मला त्याआधी एक प्रश्न विचारायचा आहे. santoshdeshmukh साहेबांच्या हत्येचं काय झालंय, त्या santoshdeshmukh यांच्या कुटुंबाला न्याय मिळणार आहे का नाही? आ त्या न्यायालयाचा जवळ म्हणजे त्यांच्या केसचा जवळ न्याय निवाडा होत नाही तोपर्यंत ह्या नेत्यांना पद दिली नाही पाहिजे. आधी dhananjay munde साहेबांना पदावरून का काढलं होतं हा त्या महाराष्ट्राच्या जनतेलाही माहिती आहे. मग तुम्ही जनतेला येड्यात काढायचं काम करताय का? आ का जनता तुम्हाला खोई वाटते? dhananjay munde साहेबांना निर्दोष तुम्ही सिद्ध केलं म्हणजे ते निर्दोष पण असतील, ठीक आहे ना, पण santoshdeshmukh साहेबांची केस पेंडिंगला असून परत तुम्ही पदावर घेतायत. वाल्मिक कराड अण्णांनी म्हणजे वाल्मिक कराड अण्णांनी च्या कार्यकर्त्यांनी साऱ्या सीसीटीव्ही म्हणजे व्हिडिओ दाखवल्यात, त्यांच्या बायकोलाही दाखवणार होते, मीडियावरती दाखवलं नाही. dhananjay munde ताई मुंडे यांच्या पत्नीला व्हिडिओ दाखवणार होते की धनंजय मुंडेला मी दोन वर्ष संपवणार होतो, मग मी सत्ता घेणार होतो, आणि कशा प्रकारे त्या महादेव मुंडेची हत्या केली हे बघितलं असेल ना तुम्ही सगळ्यांनी डोळे वासून. सरकार काही झोपेच्या गोळ्या खाताय का? झोपच आहे. कुठल्या ह्याच्यात तुम्ही निर्णय घेताय? dhananjay munde साहेबांना जरूर तुम्ही घ्या कृषी मंत्री पदावर द्या, आमचा विरोध नाहीये, पण santoshdeshmukh कुटुंबाला न्याय कधी देणार आहात हा सुद्धा आमचा महत्वाचा मुद्दा आहे. हा वाटत नाही का देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा? बरं, तेव्हाच जर ते निर्दोष होते तर मग तुम्ही तेव्हाच का राजीनामा घेतला? तेव्हाच का घेतला? म्हणजे आम्ही महाराष्ट्रात मागणी करतोय आकाचा आकाश शोधा, आणि तुम्ही काय करताय? मी अजून एकदा सांगतोय धनंजय देशमुख, मी अजून एकदा सांगतोय धनंजय देशमुख साहेब यांच्या कृषी मंत्री पदासाठी आमचा विरोध नाही. आमचा विरोध एकाच गोष्टीला आहे की स्वर्गीय santoshdeshmukh साहेब यांना न्याय का मिळत नाही, आणि त्यांच्या प्रकरणावरूनच dhananjay munde साहेबांचा राजीनामा झालता. आणि मग जोपर्यंत त्यांच्या प्रकरणाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत जनता dhananjay munde साहेबांना निर्दोष म्हणत नाही, तोपर्यंत तुम्ही त्यांच्याकडे कृषी खातं कस काय देताय? आधी तुम्ही होऊन घेतलं स्वतः, परत घेताय, नेमकं चालू आहे हे मान्य होणार नाही. आधी santoshdeshmukh साहेब यांचा केसचा न्याय निवाडा करा, त्यांच्या देशमुख कुटुंबाला न्याय द्या, आणि तरच कृषी मंत्रीपद dhananjay munde साहेबांना द्या, अन्यथा त्यांना देऊ नका. हे माझी नाही तर मग तर अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेतलं मी मनातलं बोलतोय, त्यामुळे ध्यानात ठेवा. आधी देशमुख कुटुंबाचा न्याय महत्वाचा आहे. कारण बघितलं ना बीडमध्ये काय चालू आहे. अहो बीड म्हणजे एक दहशतवादी जिल्हा झालाय आणि dhananjay munde साहेबांना दोन महिने म्हणजे दोनशे दिवस तुम्ही लांब ठेवलं आणि आता तिथं पदावर आणताय. मग आधीच तुम्ही राजीनामा का घेतला त्यांचा? आधीच का घेतला? म्हणजे तुम्ही जनतेला वेड्यात काढताय का तुम्ही कोणाला वेड्यात काढतायत? मग आधीच राजीनामा नव्हता ना घ्यायचा. हे महाराष्ट्र खपून घेणार नाही, ध्यानात ठेवा. आणि बीजेपी म्हणते आम्ही संवेदनशील आहात. बीजेपी मध्ये बघा नेत्यांची काय परिस्थिती काय नाही, जरा नेत्यांकडे लक्ष ठेवा. बीजेपी वाल्यांना म्हणावा लक्ष ठेवा जरा. माझं एकच म्हणणं आहे, dhananjay munde साहेबांना पद द्या, त्या पदासाठी विरोध नाही, पण dhananjay munde साहेब, santoshdeshmukh या कुटुंबाला सुद्धा न्याय देणं गरजेचं आहे. एवढंच बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि बांडगुळांनो, जरा स्वाभिमानासाठी शेतकऱ्यांसाठी उभा राहायचं तयार ठेवा, तयारी ठेवा. पार आता कमेंटमध्ये आम्हाला शिव्याच चालू होतील, पण जरी झाल्या तरी आम्हाला फरक पडणार नाही, हेही ध्यानात ठेवा.